इंद्रायणीचं पसायदान. 27 मे, नेहरू काका गेले तेव्हा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. माझ्या लहानपणी मला एक काका होते. त्यांचं नाव नेहरू काका. आमच्या वर्गातल्या, शाळेतल्या सगळ्याच मुलांचे ते आवडते, खूप खूप आवडते काका होते. आमच्यापेक्षा मोठ्या आणि छोट्या मुलांचेही ते आवडते काका होते. आपले काका आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत याचा केवढा अभिमान सगळ्या मुलांना वाटायचा. नेहरू काकांना भेटावं, त्यांच्याशी खूप बोलावं असं सगळ्याच मुलांना खूप खूप वाटायचं. पण गावातून दिल्लीला जाणारं कुणी नसायचं, त्यामुळं ते तसंच राहून जायचं. नेहरू काका कधीतरी आपल्या शाळेत येतील, आपल्याशी खूप बोलतील, आपल्या पाटीवरची गणितं बघतील, आपली बेरीज बरोबर आली म्हणून आपल्याला शाबासकी देतील, आपल्यासोबत उजळणी म्हणतील, आपल्या शाळेच्या खिडकीतून दिसणारी पिंपळाच्या झाडावर भरणारी पाखरांची शाळा बघतील आणि मग आपल्यासोबत पाखरांची शाळा भरे पिंपळावरती ही कविता म्हणतील. मग अशी मज्जा येईल. त्या दिवशी सगळ्यांनी स्वच्छ धुतलेली, इस्त्री केलेली, गुंड्या लावलेली खाकी पॅन्ट, पांढरा नेहरू शर्ट आणि गांधी टोपी घालून शाळेत यायचं. आपल्या नेहरू शर्टावर लावलेलं गुलाबाचं फूल नेहरू काकांना द्यायचं, असं आम्ही सगळे मित्र मित्र गप्पा गोष्टीत ठरवत असू. नेहरू काकांना लहान मुलं खूप खूप आवडतात हे आम्हाला ऐकून माहीत होतं. आमचे पौळकर गुरुजीसुद्धा नेहमी नेहमी आम्हाला नेहरू काकांची आठवण करून द्यायची. कुणी अभ्यास केला नाही तर ते त्या म्हणायचे, तुझे काका देशाचे पंतप्रधान आणि तू अभ्यासात ढ. नेहरू काकांना हे कळालं तर काय वाटेल त्यांना? कुणी वर्गात खूप खोड्या केल्या तर गुरुजी त्याला म्हणायचे, अरे तू महात्मा गांधीजींचा नातू, शोभतं का तुला असं खोड्या करणं? गुरुजींची ही मात्रा लागू पडायची. सगळे सुतासारखे सरळ व्हायचे. खूप खूप अभ्यास करायचे, जोराजोरात उजळणी म्हणायचे, मोठ्या मोठ्यानं धडा वाचायचे, एका सुरात मोठ्या मोठ्यानं कविता गायचे. दिल्लीतल्या नेहरू काकांना हे सगळं ऐकू गेलं पाहिजे ना? या शाळेतली सगळी मुलं खूप खूप हुशार आहेत हे त्यांना कळालं पाहिजे ना? घरोघरीसुद्धा महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, लाल बाल पाल अशा सर्व देशभक्तांची चर्चा असायची. देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या कथा मुलांना सांगितल्या जायच्या. आपल्या स्वतंत्र देशाला खूप मोठं करण्यासाठी आता आपण खूप खूप अभ्यास केलं पाहिजे हे संस्कार त्या कथांमधून बालमनावर व्हायचे आणि सगळेच अभ्यासात दंग व्हायचे.
मला आठवतं, आमच्या शाळेतला एक मुलगा नापास झाला होता. तो हमसू हमसू रडत होता. पौळकर गुरुजी त्याला समजावत होते. तो रडत रडत म्हणत होता, मी नापास झालं हे नेहरू काकांना सांगू नका. पास नापास कळाल्यावर उन्हाळ्याची सुट्टी लागली. अशाच एका दिवशी ऊन उतरल्यावर घराबाहेर पडलेले बाबा लागलीच घरी आले आणि सांगू लागले, नेहरूजी गेले. आईच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. माझी इवलीशी छाती धडधडू लागली. मी मोठ्यानं रडू लागलो. तो दिवस 27 मे 1964. सुट्टी संपली, शाळा भरली. नेहरू काका गेल्याचं दुःख सगळ्या मुलांना झालं होतं. नेहरू काकानंतर आपल्या सर्वांचे काका कोण हा प्रश्न सर्व मुलांना पडला होता. तो काळच असा भारलेला होता. आपल्या त्यागानं, देशभक्तीनं मोठी झालेली माणसं देशाच्या राजकारणात होती, देशासाठी झिजत होती. ही सगळी नेते मंडळी सगळ्यांना आपल्या नात्यातली वाटत होती.